आज आपण पत्रिकेतील सप्तम स्थानांचा नात्यांशी कसा संबंध येतो या विषयाची माहिती पाहणार आहोत. शुभमंगल सावधान असे विवाहाच्या प्रसंगी का म्हटले जाते? कधी आपण या शब्दांचा विचार केला आहे का? नसेल केला तर आत्ता करा, कारण विवाह करण्याआधीच हा विचार करणं ही काळाची गरज झाली आहे. भारतीय संस्कृतीत सोळा संस्कारातील विवाह या संस्काराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लग्न हे एक असं बंधन आहे ज्यात मुलगा आणि मुलगी अग्नीला साक्षीदार मानून सप्तपदीच्या माध्यमातून सात जन्म एकमेकांसोबत राहण्याचे वचन देतात. लग्नाच्या बंधनात केवळ दोन व्यक्तीच बांधल्या जात नाही, तर त्यांच्या कुटुंबातील नातेसंबंधही एकमेकांशी बांधले जातात. लग्नानंतर एकमेकांच्या सुखाची काळजी घेणे ही दोघांची जबाबदारी असते. आता त्यांच्या एकट्याचा विचार न करता दोघांचाही विचार करावा लागतो. बायकोच्या आनंदात त्याचा किंवा त्याच्या आनंदात तिचा आनंद. लग्नाचे बंधन पूर्णपणे विश्वासाच्या धाग्यावर आधारित असते. या सर्व बाबींचा आमच्या ज्योतिषशास्त्रात सप्तम स्थानावरून विचार होतो. सप्तम स्थान काय आहे? तर नातेसंबंधातील अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे विवाह. या स्थानावरून पुरुषाच्या कुंडलीत पत्नीचा विचार तर स्त्रीच्या कुंडलीत पतीचा विचार केला जातो. तुम्हाला पती किंवा पत्नी कशी मिळेल? आपला भावी जोडीदार रंगरूपाने दिसायला कसा असेल? हे नाते दीर्घकाळ टिकेल का? जोडीदार कुठल्या दिशेला मिळेल? प्रेमविवाह होईल की ठरवून विवाह होईल? लवकर होईल की विलंबाने होईल? नात्याचा विच्छेद होण्याचे योग आहेत का? या सर्व विवाहविषयक प्रश्नांची उत्तरे आपल्याला सप्तम स्थानातून मिळतात. हा कामत्रिकोणाचा गाभा असल्याने तुमच्या अंतरंगातील प्रणय भावनांचे हे स्थान आहे. या गोष्टी आपल्यासोबत जन्मतःच प्रारब्ध कर्माने आलेल्या असल्याने जोडीदार वैवाहिक जीवनात तुम्हाला कशी साथ देतो, त्यातून निर्माण होणाऱ्या सुखदुःखांचा विचार येथे केला जातो. त्यामुळे वधूवरांच्या पत्रिकांचे गुणमेलन करून विवाह निश्चित करणं ही काळाची गरज आहे. पंचम या संततीच्या भावाचे सप्तम हे लाभस्थान असल्याने येथून दुसरे अपत्य पाहिले जाते. तुम्ही व्यवसाय किंवा काम करत असलेल्या क्षेत्रातील तुमचा भागीदार कसा असेल हेही येथून सांगता येते. तृतीय या भावंडाच्या स्थानाचे पंचम स्थान असल्याने भावांची मुले येथून पाहिली जातात. तृतीयाचे पंचम असल्याने तिसऱ्या भावंडांचा विचार येथून केला जातो. सप्तम स्थानाला मारक स्थानाचे कारकत्व दिले आहे. हे मारक का? तर या स्थानाला शास्त्रकारांनी जायास्थान म्हटले आहे. म्हणजे स्त्रीवरून होणाऱ्या वादविवादांमुळे साम्राज्याच्या साम्राज्य नष्ट झाली आहेत असा आपला इतिहास आहे. रामायणातील सीता अपहरण तसेच महाभारतातील द्रौपदी वस्त्रहरण ही उदाहरणे देता येतील. यावरूनच प्रत्येकानेच आपल्या सप्तम स्थानाशी किती सांभाळून आणि आदराने वागलं पाहिजे हे इथे लक्षात येतं. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील सप्तम स्थानावरून नातेसंबंधाचा कसा विचार केला जातो हे पाहिले. पुढील भागात कुंडलीतून अष्टम स्थानाचा मानवी जीवनाशी कसा संबंध आहे हे पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.